फायटिंग व्हायली ना त्याची अजून तुला.
नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उपवन तलाव आणि हा जो घाट आहे बनारसच्या धर्तीवर बनवलेला हा जो सुंदर असा घाट आहे त्या घाटावर मी आता आहे आणि हा सगळा उपवन तलाव तुम्ही पाहताय ओव्हरफ्लो झालेला आहे आणि पाण्याचा निचरा जो आहे तो केला जातोय. त्याचे दरवाजे जे आहेत या तलावाचे उघडण्यात आलेले आहे आणि त्याचीच लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. आता आपण उपवन तलावावर आहोत. हे पाणी जे आहे उपवन तलावाचं ते पूर्णपणे रस्त्यावर आल्यामुळे हा उपवन तलाव जो आहे या उपवन तलावाकडे येणारे दोन्हीही रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता या परिसरात कोणीही येऊ नये असं आवाहन आम्ही आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून करतोय. हे सगळं वातावरण पहा अतिशय सुंदर असं झालेलं आहे आणि आता इथे असणारा हा उपवनचा घाट अतिशय सुंदर दिसतोय. पण हे दरवाजे जे आहेत ते दरवाजे बंद उघडण्यात आलेले आहे या सगळ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी, कारण हे पाणी जे आहे ते आता रस्त्यावर आलेलं आहे. मगाशी त्याचा आपण लाईव्ह दाखवलेला आहे आणि ते पाणीचा निचरा कसा केला जातो ते देखील आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. परंतु आता या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत तरी कोणी येऊ नये असं आवाहन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून करतोय. संपूर्ण हा जो परिसर तुम्ही पाहाल, हे सगळं हा जो उपवनचा तलाव आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे आणि रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. मी पुढे जाणार आहे आणि जे दरवाजे आहेत ते कसे उघडण्यात आलेले आहे, पाण्याचा निचरा जो आहे तो कसा केला जातोय ते तुम्हाला दाखवणार आहे. आपण हा उपवन घाट जो आहे तो उपवन घाट बघू शकतोय. बघा, काठोकाठ जे आहे ते पाणी आलेलं आहे, ओव्हरफ्लो जो आहे हा तलाव झालेला आहे. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर तिथे ते बघा, तिथून ते दरवाजे उघडण्यात आलेले आहे. हा जो संपूर्ण तलाव जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे आणि आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे या उपवन परिसरामध्ये या रोडवर यायचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर येऊ नकाच, कारण रोडही बंद करण्यात आलेला आहे आणि तलावही ओव्हरफ्लो आहे. या उपवनच्या तलावामध्ये असणारी ही मूर्ती, शंकराची मूर्ती आपल्या सर्वांना माहिती आहे. अर्धी मूर्ती जी आहे ती आता पाण्यात आहे. पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. हे बघा, हे दरवाजे असे उघडलेले आहेत आणि हा पाण्याचा निचरा. चला एक मिनिट अभिषेक, एक मिनिट अभिषेक, हे बघा, हे पाणी बघा, याचा निचरा जो आहे तो पाण्याचा निचरा आता केला जातोय.
शिवाय ग्राम विकास प्रतिष्ठान व्यवस्थापक.
आणि इथे शिवाई ग्राम विकास प्रतिष्ठानचे काही व्यवस्थापक आणि हे सगळे जे आहेत मी त्यांच्याशी पण बोलणार आहे.
कर्मचारी.
सर, ही काय सध्या इथे उपवनची परिस्थिती आहे? तुम्ही सकाळपासून पाहताय, खूप पाऊस पडतोय, सध्या काय परिस्थिती आहे?
हे कालपासूनच पाऊस एकदम उपवनच्या आम्हाला सूचना दिल्या जातं की 4 फुटापर्यंत, भिंतीच्या 4 फुटापर्यंत जर पाणी आलं तर हे दोन्ही वॉल पूर्णपणे उघडायचं. तर कालपासूनच हे पूर्ण वॉल उघडलेलं आहे. तरी रात्रभर पाऊस असल्यामुळे हे तुम्ही जे आता फ्लो बघतात आहे की दोन्ही वॉल उघडून हे प्रचंड फ्लो आहे. आता बऱ्याच प्रमाणात पाणीचे लेवल आता जरा कमी झालेले आहेत आणि अशी आशा करतात की असेच जर पाऊस जर कमी झाला की लवकरात लवकर आपले तलावाची लेवल कमी होईल.
ओके, रस्त्यावर देखील पाणी आलेलं आहे, रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे.
रस्ता बंद करण्यात आला आहे. आज सकाळी रस्त्यावर एवढे दोन्ही वॉल उघडूनही पाणी जात नाहीये आणि येऊरच्या इथून पण जे पाणी येतात आहे वरच्या तेही तलावामध्ये येतात आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही जर बघत असेल की आमचे माणसं सकाळी 7 वाजल्यापासून दोन्ही माणसं लागलेले आहेत. ही वॉलचे हे इथे कचरा अटकत आहेत म्हणून ते काढण्यासाठी सकाळपासून आमचे.
बघा, 7 वाजल्यापासून वॉलचं मेंटेनन्स करतात आणि हे सगळं बघा, हे दोघं जण जे आहेत वॉलमध्ये कचरा जो अडकला होता तो काढतायत आणि हे सगळे जे आहेत तो कचरा काढून पाणी बघा दिसतोय तुम्हाला कचरा, हे बघा, पाणी याला बाहेर जायला कुठेही अडचण होऊ नये म्हणून हे सगळं केलं जात आहे.
सकाळी 7.
सकाळी 7 वाजल्यापासून हे सगळं काम इथे सुरू आहे आणि त्याच फ्लोने हे पाणी जे आहे ते बाहेर जाते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती पाऊस सध्या ठाण्यात पडतोय. रेकॉर्ड ब्रेक असा हा जो पाऊस आहे तो सध्या ठाण्यात पडतोय. बघा, हा अशा प्रकारे इथे कचरा काढला जातोय. म्हणजे तो जो वॉल जो सोडलेला आहे त्यातून पाणी जे बाहेर जाते, त्या दरवाजांमधून जे पाणी बाहेर जातंय त्याला कोणतीही अडचण निर्माण होऊ नये आणि रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे. आणि हा सगळा जो आहे तलाव जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे. मला वाटतं पहिल्यांदाच ठाणेकरांनी ठाणे लाईव्हला पाहिलं असेल की उपवनचे दरवाजे उघडल्यानंतर हे बघा, हे पाणी किती फ्लोनी, जे धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर ज्या फ्लोनी पाणी बाहेर जातं त्याच्या तशाच फ्लोनी हे पाणी बघा बाहेर जात आहे. एवढ्या फ्लोनी पाणी बाहेर जात आहे तरी सुद्धा ही जी तलावात पाणी जे भरलेलं आहे त्याची पातळी जी आहे ती काही कमी होताना दिसत नाहीये, कारण पाऊस जो आहे तेवढाच पाऊस जो आहे तो इथे पडतोय.
ए गणेश, पहिल्यांदाच ठाणेकरांनी हे दरवाजे उघडलेले आता पाहिले असतील आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी लाईव्ह दृश्य उपवन तलावाची तुम्हाला दाखवतोय की तलाव जो आहे तो संपूर्णपणे भरलेला आहे आणि पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. रस्त्यावर देखील पाणी आलेलं आहे आणि हे सर्व अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.